या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
आदरणीय ग्राहक बंधूंनो आणि मित्रमैत्रिणींनो, आता तुमचं आवडतं ठिकाण सजलंय नव्या रंगसंगतीनं, स्वादिष्ट खाद्यपदार्थांनी आणि मस्तीने भरलेल्या माहोलने. होय, आम्ही घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी हॉटेल जानवी बियर अँड बार अँड परमिट रूम, 13 मैल, मंद्रुप, विजापूर रोड, जिथे स्वाद आणि शान याचा एकत्रितपणे संगम होतो. आमच्या या विशेष सोहळ्याचा उद्घाटन होणार आहे 2 मे रोजी आणि या सोहळ्यामध्ये तुम्हाला आम्ही निमंत्रित करीत आहोत. आनंदाचा जल्लोष, विविध प्रकारचे स्वादिष्ट खाद्यपदार्थ, थंडगार ड्रिंक्स आणि भन्नाट म्युझिक याचा अनोखा संगम तुम्हाला या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर मग तारीख नक्की लक्षात ठेवा, 2 मे रोजी. आपली उपस्थिती आम्हाला आनंद आणि नक्कीच अभिमान देणारी आहे. निमंत्रक जाधव बंधू तसेच हॉटेल जानवी बियर अँड बार परमिट रूमचे सर्वे सर्वा माननीय गणेश मालक जाधव.
वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.